तू मना कोणाला भाव देशील, तू फक्त शेटला भाव देशील ना रे. आ, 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 जेली जेली डिचिक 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 डिचिक.
ही आपली दुधाची वरती साय येते ना, ती काढून काढून त्यांनी ठेवली ती किशोरीनी. लोक ते आले का तूप, तूप हा बघा, हे तूप, ओरिजिनल तूप.
ओ बाबा.
आई मस्त दिसेल तुमच्यावरती.
हा मस्त सर.
गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असाल. तर आता उठल्या तर बस सकाळचं वाजल्या ना साडे नऊ वाजल्या, मस्त अंग धुवून झालेला. पहिले गरमागरम चहा पिता आणि जायला निघता. जायचा आपल्याला पोचे आणायला. आता पोचे आणायला शुक्रवार, रविवार आणि बुधवार तीनच दिवसात ना तीनच दिवस धंदा. गटारी आहे बुधवारी, बुधवार आणि गुरुवारी. गुरुवारी फक्त बारा वाजेपर्यंत कोण खाणार नाही त्याच्या मुला. तर लास्ट बुधवार आहे, तर सगळे आपले दुकानामध्ये या आणि पाहिजे तो मावरा घेऊन जा. मावरा थोडा भाव जास्ती असेल, कुठला पण सण असला की भाव थोडा जास्ती होतो. ह्यो माझा नाही, सगळ्यांचाच रूल आहे, सगळीकडे तसाच असतं त्याच्या मुला. तर आता पहिले पोचे आणून घेता, उद्याच्याला लागतील तो माल एक दिवस काही भेटत नाही, इकडं तिकडं तिकडून इकडून जमा करून आपल्याला आणायला लागतं. तर आता उठल्या तर आता जायला निघता ना, दुकानावर पण जायचा. दुकानावर का बोलतात आपली ती पहिले का बोलतात रस्ता ना तिथं गेल्यावर दाखवतात. चला ना, मी चिकना नाही आहो, हे सूर्याचा प्रकाश थेट चेहऱ्यावर येतं म्हणून मी जास्ती सुंदर दिसता व्हिडिओमध्ये. चला आता
ताई किती दिवस सारखे दवाखान्यात दवाखान्यात सगळ्यांनी फिराव ना.
हा मग मीच नेत आहो नाही, दमलो नेऊन नेऊन.
जळलेला दाखवते.
यो बघा, ही आपली दुधाची वरती साय येते ना, ती काढून काढून त्यांनी ठेवली ती किशोरीनी. पण कामाच्या नादामध्ये तो तिने गॅसवर ठेवला आणि तो करपून गेला. यो का ते आले का तूप, तूप हा बघा, हे तूप, ओरिजिनल तूप.
ओ बाबा.
अरे याच बघायला आली घर आपली. मला वाटलं मला वाटलं यो बोनविटा तयार झाला आता, बोनविटा खायासाठी.
अरे या केरला तो तूप केरला तूप खराबला ना फेकून द्यायचा
आता काय करा, फेकून द्यायचा बाबा, दूध टाकून काही बनव.
नाही दूध टाकून तो रेलाच तर मावा बाबूला लागला ना, तरी
जरा सफेद.
हा
गॅस ठेवून गेली तो खराबला.
कुत्र्यांना कुत्र्यांना घाल.
हा
ही कुत्री खाती आई गोल कुत्री खाती कुत्री कसा खाती तो.
खातीन मामा दुधाचा खाता.
चला, मी आल्या चहा प्यायला या, माझ्यासाठी गरमागरम चहा ठेवलेला आहे, ते चहा दे चल जा.
चल ना पटापट चल.
अरे दूध नको टाकू, दूध नको टाकू, दूध
आता म्हणते मी मामा बुकी टाकली ती.
बुकी टाकू मग असू दे, ते मारी बिस्किट टाकल्यावर तो गोड लागतं खायला पियाला. मला काला चहा काढून दे कपभर.
काय म्हणते
चल या कर का ए आणि जरासं पाणी
अरे पाणी टाकला वापस.
घे मग मग पंडा करू.
दे जरा.
दे
मला वाटलं तुम्ही घेतला असेल.
जे
नाक्यावर कसं चालला असता दुधाचा?
ते पाणी टाकता दुधान त्याच्या मुला तर चालतंय बरोबर.
जे रे.
आपण घरात प्युअर बनवतो.
मग आई पण काय, आईने प्युअर बनवून आई या पाणी टाकतं ते.
तू झेत चाल धर जा काही छान खा जा.
चला या मारी बिस्किट घेतली आणि मस्त पिऊन घेता. मला अशी सवय मी असा कुस्करून टाकतो डायरेक्ट ते. मग आता चहा खाली चहा आवरा मी पित नाही, एकदम कमी प्रमाण केले चहा पियाचा, थोडा थोडा कुणी कोण पित असतो. टाइम बा किती आहे, दहा वाजले. तर आता पहिले या बघा आमच्या रोडाचा नवीन ब्रिज चालू झाले, तर लगेच आपल्या आउटसाईडून गाड्या घालायला लागले. पण अकन कोण येणार सांगीन कोण, काही इथं कारवाई करायला कोण नसतात. अरे बाबा असते कारवाईच करायला कोण नाही यांच्यावर. आता खाली दोन दोन रस्ते आहेत, तीन तीन रस्ते आहेत, तरी त्यांना इकडून यायचा म्हणजे का ह्यो रस्ता कसा सुसाट आहे. खाली पहिलेच ब्रिज आहे, मोठं मोठं ब्रिज आहे, तरी हरकत नाही. घाई अति घाई संकटात नाही. या पोचलो दुकानामध्ये, पोचे बघा मस्त आहेत, गाबोलीचा माल आहे, जाम भारी आहेत, एक नंबर लागतील खायला. तर लवकर लवकर आपले दुकानामध्ये या आणि पोचे घेऊन जा. आता चार पाच दिवसच आहेत, शुक्रवार, शनिवार, रविवार, मंगळवार आणि बुधवार बस. त्यानंतर धंदा आपला एकदम डाऊन आणि पोचे पण एकदम कमी प्रमाणामध्ये येतील. तो उद्या माल भेटेल तुम्हाला शुक्रवारी. बघा मस्त गाबोली कसा माल, एक नंबर ना, लय भारी. वीस किलो दे बस झालं बरं, उद्याच्याला वीस किलो बरं, रविवारी बरं जास्ती उतरू. आता काहीच पोचलो दुकानामध्ये. आता इथं पोचल्या, जो पहिले ह्यो रस्ता नव्हता, आता कंपनीवाला रस्ता चालू केलेला. त्यासाठी जी आपली वायर आहे ती पाठीमागून आलेली आहे, ती कशी अशी मधीन अशी लटाकली, तर त्यासाठी तिला बांधायची आहे बरं. तर आता इथं आल्या दोन बांबू आणल्या बरं, वायर बरं वरती बांधून जिता, यांच्या अशा मोठ्या मोठ्या गाड्या येत असतात म्हणून वायर तुटली मग आपण त्यांना बोलायचा बरा ना वाटेल. आपला काम आहे, आपण आपली बाजू सुरक्षित ठेवायची. तर आता आले आहो, हे बघा हे दोन बांबू आणलेले आहेत, सोळा सोळा फुटाचे आहेत. हे आहेत साधी माणसं आहे, तुम्हीच लय आग लावता त्यांना. नाही नाही तुम्हीच लय आग लावता, ते आम्हाला माहीत पडले. चला या तिथं आता वरती एक बंद आव, ती पहिली आपली नेटची वायर आहे, त्या वरती बंद आव, टेन्शन नाही.
किधर बांधे ऊपर? हॅलो, किधर बांधे ऊपर?
वरती नाही खालती बस झाली. हे मामाच्या गार्डनमध्ये इथं बघा वेगवेगळ्या प्रकारची जास्वंदीची झाडा लावलेली आहेत, व्हाईट, लाल, जी पाहिजे ते प्रकारची आहेत. ही कोमावली, कोमावली ना फुलणार का उद्या?
नाही, ती फुलणार.
तर मामाचा गार्डन म्हणजे बाई एक नंबर. हे बघा इकडं केलीची पण आहेत, लवकरच केली आली तर मी अर्धी चोरून घेऊन जाईन, टेन्शन नका जाऊ. या साईडला पातवाऱ्या लावल्या म्हणजेच आलूवाड्या, या साईडला ताना लावलेला आणि इथं मामाचे कंपनी कोण कचरा टाकायला ये नाही तरी मामाने इथं बोर्ड लावले, कचरा टाकण्यास सक्त मनाई आहे. पैसा नाही, मैं ऊपर चढूंगा रुक. हा नाही, या साईडला पण वेगवेगळ्या प्रकारची झाडात चाफा, सोनचाफा, मस्त सुगंध आवरा भारी येतं, बोलून फायदा ना, आवरा भारी सुगंध इथं. बघ हे क्लिअर. हा दोन तीन दिवसां फुलं नाही हो. आणि बघा ही फुललेली आहेत.
कोण आहे?
कोला तुळस लागत असेल तर आपले मामाच्या गार्डनमध्ये या. तुळशीची झाडा जामत हे बघा, सगळी तुळस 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 तुळस, सगळे येन तुळसच. मामाने मंगला मामा तुम्हाला लगेच रोपा काढून देईन.
कृष्ण तुळस, विठ्ठल रखुमाईची तुळस.
या बघा सगळा तुलसीमध्ये भरलेला. मला लागत असतील तर आपले गार्डनमध्ये या. मस्त गुलाबाची फुला, जाम मोठा बगीचा आहे, त्यांना मस्त नारली लागतात, अजून पेरू लागतात, बरंच काही बी इथं असतं. आणि मोकळी जागा, लवकर जिथं मामा डेव्हलपमेंट करणार आहे ना, मला दोन तीन गालं देणार आहे. <laughs>
बहुत तेज हो रहा है।
नाही घेऊ ना, बघू ना, तुम्ही काम चालू नाही करत त्याला आपण काय करणार, थांबवून ठेवले तुम्ही काम. म्हणजे इथला जेव्हा इथं डेव्हलपमेंट होऊन तेव्हा जाम भारी वाटेल, कारण की मोठा सर्कल आहे आणि गा येणार जाणाऱ्या गाड्या इथूनच असा रस्ता मोठा पन्नास फुटाचा रस्ता आहे, इथूनच येणार जाणाऱ्या गाड्या येत असतील. समोरून लगेच रस्ता होणार आहे, सर्व्हिस रोड. मी खरा सांगतो, फेकत नाही कुठली पण गोष्ट, मी खराच सांगत असतो. चला आता आपला काम करू. हे बघा, हा आला डन.
माझा फोटो आला.
हे बघा याला बोलले बरं माझ्या हातान दे, मी बरं वरती चढून तिला पिल काढता एक.
इस साइड में मत आओ, इस साइड में मत आओ, ये पेड़ गलत जगह दिया.
अरे हल्का भार दिया एकदम.
नहीं मत दो, डायरेक्ट घुमा के खाली फेंको, बाहर भी मत दो. खाली पेड़ इधर मत दो,
अरे बाबा मैं बराबर करता है काम.
गि- गिरेगा वो भी वीडियो बनाएगा, मैं वायरल हो जाएगा
<laughs> वायरल वायरल नहीं मांगता है मेरे को,
फिर.
वायरल नहीं होगा फिर भी चलेगा.
वही ना, गिरना नहीं मांगता ना क्या.
सेफ्टी फर्स्ट मांगता है अपने को.
माँ कसम कितना नीचे है.
बस बाबा. आपल्याला लाजालूचं झाड भेटले, म्हणजे झाडाला थोडा तरी स्पर्श झाला तो लगेच तो मी टाकतो. बघा आता पहिले मी शाळेत जायचो ना, येता जाता आमची शाळेची इथं होते, त्यांना मी हात लावायचे बाबा, मी टाकले का ना लगेच मिटला लाजालूचं झाड.
सगळं मिटलं बघलं. चला बंद मारा लवकर. ठीक हे बघा सगळं लाजालू स्पर्श केला गेला सगळा लगेच तो मिटतं. त्याला स्पर्श करायचा नाही असा झाड तो, ते सगळंच गेलं. लाजालूचा झाड. आणि यो हो उमराचा झाड. यो कुठला? लाजालूच्या झाडाला फुला.
हम्म ते बी आला.
अरे बाबा यो का बाबा लाजा हा हम्म याचा वाटतं झाड वाटतं गोड, फळ
भारी दिसतो ना.
हे बघ रे,
याचा फल गोड, कारण की इथं बघा मधमाशी आली रस पियाला.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे मोठी आहे बघ, हे मोठी आहे बघ, ही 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 बघ.
हा हे बघा ते साईडला उंबारीचं कुठं. हा ये ये
अरे अरे गेला तुझा कॅमेरा. कॅमेरामॅन का असं करतो?
सटाकत मामा, चिकना तो मोबाईल.
काटा येत.
हो झोपा लवकर. चला झाला यांचं काम आपला, जायला निघू नाही, जायला सॉरी काम करायला जा. या वायर आता हणलेली आहे तिकडून, ही बघा दिसतंय का नाही. आता हिला बांबूला बांधू. हे बघा जॉईन करून घेता, एक बंडाल पण हणलेला अख्खा, जेणेकरून कमी पडता कामा नाही. तर आता जॉईन करता अशी अशी म्हणजे सोलून जॉईन करायची, मग लावून घेता. चला या गाईज या, आपण आलेलो आहो ना, आपली यूट्यूब फॅमिली आले भेटासाठी स्पेशल. काय भाऊ कसा आहे?
बरं तू बरं आहेस ना?
बरं आहे ना? एकदम मजा.
हां.
कुठं आल्या तुम्ही?
नेरुल,
नेरूलवरून. नेरूल
नवी मुंबई.
नवी मुंबई. नवी मुंबई बरोबर. तर आल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. मग कशा आडी आल्या तुम्ही नक्की?
आता जात होतो मी कामावरती आणि तुमचा आपला स्टॉल बघितला.
हा दुकान बघला बरोबर.
हा तुला बघितलं, त्याच्यामध्ये आईला पण बघितला, तर भेटा आलो तुला.
आई इथे ह्याचाच काम का चालू दुकानाचा, पण जाता जाता बरं एक मस्त सुंदर अशी भेट झालेली आहे. आल्यापासून आपले मनापासून आभार. चला या रूम मध्ये बघू आपला आपला संकेत कलर मरतो इकडं. यो बघा कशी आईने यायसमोर वार्ता करलेली का आपल्या रूमला बोलतो पेंटर जेवले, किंवा बोलतो पेंटर आणायची गरज के, बोलतो मीच पेंटर आहो बोलते. नाही की बरोबर ना?
आपल्याला ओलीनून काम येणार नाही.
हा ऑल इन वन.
कशाला उगाच?
मला पण माहीत नव्हतं पेंटिंगचा काम करतं. आता
कलर मारून झाला आहे हात, छोटे मोठे खड्डे दिसत आहेत, त्याच्यामध्ये जरा भरून टाकू म्हणजे व्यवस्थित दिसेल एकदम.
हा आवरा क बघत बसते बाबा,
नको भाई, आपल्याला एकदम भारी रूम करायचा आहे.
भारी रूम करायचा गॅप दिसता कामाने त्याचा अर्थ असा मग करायचा तर चांगला करायचा बरोबर असा.
हम्म.
या यो व्हाईटच ठेवले जेणेकरून म्हणजे आता कसा रूम दुसरा कलर मरला तर उजेर कमी फेकन त्याच्या मुला तीनच बदलवल्यान. आणि या साईडला काउंटर येईल आणि इकडं अशा म्हणजे त्या काय मांडली नाही का ते मांडली लावायच्या गेली. अरे बाबा कसं आहे, बरं आहे का? खाली तू ब्लॉगमध्ये येत नाही आमचे. हां तू मना कोणाला भाव देशील, तू फक्त शेटला भाव देशील ना रे. काय म्हणते मारू मारू मारू. अख्खा दिवस बाहेर, अख्खा दिवस काहीच काम नाही तुला. अरे बस ना बाबा. आ, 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 जुली जुली डिचिक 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 डिचिक. बाबा चल चल इकडं, चल जा जा चल. आमची जुली आहे. I love you Julie. चला उतार. अरे अरे नाच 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 नाच. ये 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 ये. हा तिकडं बंगाल, तिकडं बंगाल, सगळे इकडं बरोबर काम कर. मग किती भारी दिसतं तो, कुठं बी जाणून लोळून येतं, त्याला सांगायला ना लागेल. ये बाबा तुम्ही नका बघू, लय मोठी मोठी जण इकडे दे पाय, पाय दे ना, पाय दे ना, पाय दे सगळा इकडे बघ. मग खाया पियाला सगळा बंद करीन तुझा मी पहिले सांगतो, मीच खाया पियाला आणताव तुला, दुसरा कोण आणि नाही, कारण की बाहेर निघत नाही महेशवा लवकर. इकडे झालं, त्याची भरणी नेहमी भरलेलीच असते. चला या. संध्याकाळचं वाजलं साडेसहा वाजलं, जरा तब्येत खराब आहे त्यामुळे मी झोपून राहतो. तर आता उठल्या, चहा पण पिलेला, पण जायला निघता आपल्या दुकानावर. धंदा तर काही आज लवला नाही. आई जाऊन तिथं बसले, बघता आता तिच्या थोडी तो बरोबर तो बरोबर कापून जिता, दुसरा काहीच काम नाही. तो कापता लगेच थोडाफार मावरा त्याला बर्फ लावून जिता लगेच घरा येता. टाईम बघा बरोबर साडेसहा वाजलं.
नाही, ही चिंबोरी,
चिंबोऱ्यांची नाही, ही कोलबीची आहे. ही चिंबोऱ्यांची वेगवेगळी आहे.
ही कोलबीची आहे.
हा मग खोलून बघ, दिसतंय का बघ. हा ही चिंबोऱ्यांची आहे. चिंबोरी नाही रे बाबा, कोलबी आहे ही, भारीवाली कोलबी, चिंबोरी.
ही चिंबोरी, खाली चिंबोरी, सगळ्या चिंबोऱ्या.
त्या बघा
आणि
साडी आहे, लय भारी साडी आहे, आईसाठी स्पेशल आलेली आहे.
आणि ही चिंबोऱ्यांची आहे. आई मस्त दिसेल तुमच्यावरती, मस्त दिसेल.
हा मस्त सर. मला काली कलर आणायची आपल्याला मावरेल कशी याला डाग दिसतात,
हा.
डाग न दिसलं पूजा.
मग ही पण
खोलून बघ.
साडे हा.
मस्त दिसेल.
चिंबोरी, हा चिंबोरी बघा. हा चिंबोरी,
पहिली चिंबोरी दिसली, काली चिंबोरी आहे.
सगळ्या प्रकारच्या चिंबोऱ्या आहेत ती.